News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर शहरात दोन दिवसात एका पाठोपाठ गांजा विक्रेत्यांवर कारवाया करण्यात आल्या. नुकताच बंगाल चौकीजवळ गांजा विक्रेत्यावर कारवाई करण्यात आली. त्यानंतर लगेच एक जानेवारी रोजी भिंगारदिवे मळा मातोश्री हॉटेलसमोर एका घरामध्ये गांजा हा मादक पदार्थ विक्री करणाऱ्यांना तोफखाना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अमोल मदन सदाफुले असं आरोपीचं नाव आहे. तर त्याच्याकडून चौतीस किलो गांजा, प्रत्येकी दोन किलो वजनाचे पाकिट असा एकूण सतरा पाकिट गांजा, तर चारचाकी गाडी आणि डिजिटल वजन काटा आणि दोन बॅग असे एकूण बारा लाख त्रेसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमालासह या आरोपीला अटक करण्यात आली आहे. तर त्याच्यावर सुमित गवळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेचा संपूर्ण तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे हे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं केली आहे. तर अधिक तपास तोफखाना पोलीस करतात. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.